नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आता आता आम्ही चाललो आहे बाहेर, मी आणि गण्या आचरणे गावात चाललो आहे. माझा मित्र आहे गणेश काळे, त्याच्या घरी. तर आता तिकडे जाऊन आपण घेणार आहे बाप्पाचं दर्शन. तर चला. आता आचरणे गाव कुठे आहे? किती किलोमीटर आहे इथून? अच्छा, thank you.
सरळ आहे ना?
कोणाची आणली?
हो, लॉगिंग वगैरे लवकर आलात पण.
हो, आणली कोणाची?
अरे ती बाजूवाले एक आले नशीब ते यायला, तेवढं ना चालत यावं लागलं असतं मला.
किती लांब आहे इथून? किती लांब आहे?
5-10 मिनिटं.
चल जाऊया. हे काय मंदिर आहे काय?
हा, सिद्धेश्वर.
आणि तिथं पिंडे आहेत काय?
हा.
<laughs> गाडी स्लिप मारायला लागली, उतरलो इकडे. बघा माती आहे रे वा.
माती आहे ना रे. मी गाडी याच्यावर घ्यायला भीती वाटते मला.
ऍक्टिव्ह हवा हवा स्लिप होते, नको कुठेच. हळूच हळूच. आहे बाई, अरे बाप रे, काय रे गण्या.
तर ती बाईक परवडली.
आलो ना आपण, काय लांब आहे. चल ये, चालतो.
बस.
आरामात घे, आरामात घे. हा चल गण्या, चल तू पुढे चल. हे भारी आहे रे, ॲडव्हेंचर काहीतरी झालं आहे. तर मित्रांनो फायनली पोचलो आहे मी गण्याच्या घरी. गणेश काळे <laughs> कामात बिझी आहे तो, मोठा माणूस आहे जरा.
थांब थांब थांब. नाही हो, असं काही नाही.
<laughs>
गणपती.
तर हातपाय धुतो आता.
हातपाय कशाला, ते पडलं सुद्धा आंघोळ करायला लागले.
मग <laughs>
कपडे पण नाहीत. आला म्हणजे फायनल. मला वाटलं अमित काय येत नसतो.
नाही येणार होता. अरे ठरलं ना, आजचा दिवस होता आणि कळलं काय
अचानक ठरवतात.
अचानक नाही, अरे आमचं मुंबईतच ठरलेलं.
हा आधी बोलला असता ना तर आलो असतो. आता आज मला सकाळी बोलतो.
आजी नेटवर्क आहे इथे. बस गण्या, हां बस पाणी पाया पडू. आणि छोटी बाय. हो काय नाव काय बाबू?
ज्ञानदा.
ज्ञानदा. ज्ञानदा काय सांगशील? ये नवीन आहे ना गाव. वा, नाव काय तुझं?
तुझं नाव काय?
नाव काय? ज्ञानदा.
काय नाव? गणपती बाप्पा बोल, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, मंगलमूर्ती.
वा वा वा. तर हे आहेत गणेशचे वडील, त्यानंतर गणेशची आई, गणेशची मोठी आई, त्यानंतर गणेशचे मोठे बाबा आतमध्ये आहेत, त्यांची आपण ओळख करून देऊ तुम्हाला. त्यानंतर ह्या आजी आहेत गणेशच्या. किती दिवस आहे गणपती काकी? 6 दिवस. उद्या जाणार काय? परवा गौरी गणपती. अच्छा अच्छा, रविवारी. तर का बाकी कसं?
मजेत.
<laughs> गणपतीनंतर जाणार ना?
हो का?
हां. चटईचे फॉर्म्युला कशाला का नाही?
अरे मग पाहुणे चटई नको.
तर मित्रांनो, आल्या आल्या मस्तपैकी जेवणाचा बेत केला आमच्यासाठी. तर आता जेवणार आहे बघा मित्रांनो. फायनली आता आम्ही आल्या आल्या जेवायला बसलो आहे आणि हा उत्तम बेत केला आहे काकींनी. धन्यवाद काकी, खूप मस्त जेवण आहे. तर आता फटाफट आम्ही जेवतो. काकासुद्धा आहेत आणि आत्ता गण्यासुद्धा आहे आमच्यासोबत बसला जेवायला. काय गण्या?
आधी फोटो बा.
आधी फोटो वा. आणि ही आमची ज्ञानदा.
नाही ना, ए खाली बघ, खाली बघ.
ए ज्ञानदा.
बाबू आईस्क्रीम खाणार? आईस्क्रीम.
तर चला आता जेवूया आणि भेटू जेवल्यानंतर.
अरे पाऊस खूप आहे पण लाईट जात नाही. पण कशी काय लाईट गेली काल कळत नाही. 2:45 वाजता आली रात्री.
मित्रांनो जेवण मस्तपैकी फिरलो आणि आता गरमागरम चहा आणला आहे. आणि तिकडे गाण्या बघा एपिसोड आला आजचा डाउनलोड करतो आहे हा बघा. आणि हा एक गाणं इथे चहा पितो आहे. तर यात मस्तपैकी आता चहा पितो गरमागरम. त्यानंतर आता निघायचं पुन्हा आपल्या घरी. सांगता करूया आपण आता, चलो भेटूया.
Yes, thank you so much Amit, वेळात वेळ काढून.
मजा आली, मजा आली. तर मित्रांनो गणेशची ओळख तुम्हाला मी करून देतो. गणेश तूच सांग.
काहीच नाही, काय माझी ओळख काय, माझी ओळख तुम्ही निर्माण करा, बाकी काय
<laughs> काय करतोस नेमकं काम?
काय नाही रे. ते सिरियल जे असतात ना, तर त्याचं बॅकग्राऊंड म्युझिक असोसिएट म्हणून काम करतो.
हां अच्छा.
ते रोजचं जे असतं ते काय नाही, मजा येते काम करायला.
हां मग आता कोणतं कोणतं करतो सिरियल तू?
झी मराठीला शिवा आणि कलर्स मराठीला अबीर गुलाल.
अच्छा अच्छा, चांगलं आहे, कर तू. लवकरात लवकर भेट, मुंबईला भेटू.
येस येस, धन्यवाद आलात आमच्याकडे.
चलो. हो हो, जेवण छान बनवून सांगा की ना.
अरे हो.
तर आत्ता आम्ही आलो आहे साटमवाडीत. ही आहे साटमवाडी.
मुंबईत नाही गेलेले सगळे.
तर सगळी मुंबईवरनं गणपती दिवस आहेत ना, सगळे मुंबईवरनं येईल सगळे. गर्दी मॉप गाडी आहे.
आवड्यात काढायला मुंबई
गाण्या हे पकड ना हातात.
Malvani amit भाव तुम्ही कधी माका बघलाच नसता.
<laughs>
माझं नाव सरनेम ओळख करून दिला.
तर सगळ्यांकडे प्रत्येकाच्या इकडे घरी या.
रात्रीच नाही.
तर आता आम्ही पोचलो आहे व्हाळा जवळ. थांब बाबू, आकोडा लाव ना बाबू. बुळबुळता सगळा. हे बघा आपल्या आखाडो बघा. आणि आता तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि भात बघा मस्त पोसावला भात लांबपर्यंत सर्व बघा मस्त शेती हिरवीगार. तर बाबू आमचा लकी मॅन आहे. बाबूच्या घरी, बाबूच्या घराला माशा कधी लागत नाही असं होत नाही आतापर्यंत. तर बघूया आज काय करता.
खाली पाणी मोहता. तुझ्या काय नेटवर्क का?
होय ना.
हा नाही.
हा साकव जुना काय झाड आहे ना, मासे मापत आहे.
झाडां खाऊ होता विघ्नाची झाडा विघ्नात पाणी कमी होत आता, भेटले असते.
खत आहे मासे.
हा.
काय एक वेगळी मजा असता मासे मारूची. सगळं व्हाळ आहे आमच्या. हय सुद्धा बघा.
मित्रांनो आता इथे घरी टाकून ठेवली आहे मी, बघूया मासा लागतो काय. आणि इकडे अक्कू सुद्धा उभा आहे आमचा विनायक. आणि तिकडे हा मोरकाडा आहे आमचा.
ह्यो शेळी चोर.
हे बघा शेळी चोर, शेळी चोर नाही तो. आणि तिकडे बघा बाबू आमचो. बघूया आता कधी मासे लागतात. थोडा वेळ थांबतो आम्ही, काय लागला की तुमका आम्ही दाखवतो व्हिडिओमध्ये. तर ह्या पुढचं अँकरिंग आमचा दुसरा
ही लाव, ही मेला मोठी आहे तर.
यूट्यूबर गण्या करेल.
मोठी कोणाची हा?
गण्या व्हिडिओ कंटिन्यू कर.
बघा ह्यो ह्यो विक्की गाडी आता काढू लावता बघा.
गांडेच गांडेच दिसता रे माका कुर्ली.
ह्यो बघा, ह्याच्या नादाक लागून आम्ही व्हाळा दिलेले आहो.
काय रांडेच.
भेटला तर ठीक आहे, नाहीतर काय मग एका मग मगे सांगता काय तर आम्ही. आणि एक तो तिकडे कार्तिक बाबू आमचो, तेका मासे लागतातच लागतात, त्यामुळे ते कान लाव. हात दाखव रे अकडे, हात दाखव. हा तो तकडे उभो हा. बघू आता काय होता आता.
जागा तो कैली बरी. आता बोल, आम्हीच दाखवले म्हणून.
काय गावला?
ह्या काय शेळ्या गावला बघ,
काय नाही. पहिल्याच घरी एक
शेळा. मित्रांनो आता ना खूप प्रयत्न करतोय, अजून काही मिळत नाही. घरी टाकून ठेवली आहे मी. आणि तिकडे आता, आणि इकडे बघा, आणि हे बघा काय झालंय एवढी.
अंड्याच्या मासे भेटयो.
काय रे खायचो यो खवळो गावलो, खवळो गावलो.
खवळो
ह्या बघ खवळ्याचा पोर मावासून बघता हो, काय सापडत नव्हता.
खवळ्याचा पोर भेटला आमका.
फायनली अक्कूच्या घरी लागलो बाबा मासो. अक्कून सुरुवात केलेली आहे.
पायगुण बघ माझो.
हो पायगुण वा.
ह्याचं पाव ना पाय पायगुण बघा ह्याचो माणसा मी बघा ह्यो.
अचानक भयानक गावला, मेला माझ्या अंगावर उडालो.
वयाला मित्रांनो बघा तुम्ही आता काय ता
केवढी मोठी काय बाबा माझ्या बाब्या.
बाबा तोंड दाखव, कलाकाराचा तोंड दाखव. अकडे बघ बघ.
आरटी बघा, आरटीच बघा आमचं केवढी मोठी काढली. ही ती मग थंय होती रे, ही सांगितलं थंय ती त्याच्याची काढली नाही.
थांबा वाईट थांबा जरा थांबा.
तुम्हाला पूर्ण दाखवता केवढी मोठी होती. मी उडाले मी
मी म्हटलं राठी वयाळा बाय जवळ जाऊ दे म्हटलं. मी आज आकडे पाहिलं बा जवा आजार बिजार लागला तर कोणाला वाला तुझा.
अंगावर पाया लागला माझ्या, त्या
मी म्हटलं आकडे गेली उडवला तुझा.
पायाक लागला माझ्या मेल्या.
आता ए
केवढी मोठी काडी बघा. मागे बाबू जरा हे बघा केवढी, हे बघा केवढी
पुढे जरा शिक मोबाईल तकडे तुझ्या तोंडासमोर हे बघ त्या
थोडीशी अशी दिसता ह्याच्यासारखी, पण काडी केवढी साईज बघा, एक नंबर बाबू काम केलं.
पिशवी घे.
तर मित्रांनो अक्कूला एक खवळा गावला आहे, ह्याला काडी गावली आहे आणि एक कुर्ली मी पकडली आणि 2-3 कुर्ल्या आम्ही पकडल्या. थोडे मासे गावले आहेत, कुर्ल्या गावले आहेत आणि काडू संपले आहेत ना, त्यामुळे आमचे दोन फंटर हे बघा, हे फंटर आहेत ना, हे जरा वीक आहेत गरवण्यामध्ये. हां विघ्न हां मळमळीत आहेत, त्यांका जरा ना आता काडू आणून पाठवला, तर मग काडू आणता आणि पुन्हा आम्ही हय गरवणार आहोत.
मळमळीत मळमळीत ते मळमळीत.
जागा मस्त हा, मासे मापत कुर्ले पण मापत, थोडंसं संयम होयो पकडूक. तर चला आता जातो, काडू आणतो तोपर्यंत गरवतो.
हे बघा नवीन काढू लावलेलो.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, जेणेकरून अशाच कोकणातील नवनवीन ब्लॉग, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.